करण्यासाठी चालला आहे ना, आता मी तिची कशी वाट लावते ना हे बघच तू. आणि हे ऐकून मात्र आता शेजारी उभी असलेली तिची सून म्हणू लागते की बघा ना, तुमचा मुलगा तुमच्या हातातून जाऊन आता त्या कृष्णाच्या मुठीमध्ये चालला आहे, तुम्हाला काहीतरी करायला हवं. तर तेव्हा मात्र आता बाळजाबाईला अजूनच राग येतो आणि पुढचा प्लॅन काय आहे ते मात्र ती सांगू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की बाळजाबाई आता बोलत असते की त्या कृष्णाला मी इथे माझा बदला घेण्यासाठी आणलेला आहे, तू बघच लवकरच आता माझा मुलगा तिला हाताला धरून घराच्या बाहेर काढतो की नाही. तेवढ्यात कृष्णा हे सगळं बोलणं ऐकते आणि कृष्णा समोर जाऊन बाळजाबाईला म्हणते, नाही काढणार ते मला हाताला धरून घराच्या बाहेर काढणार नाही. तुम्ही जे हे काही केलं आहे ना ते मी सगळं आता त्यांना जाऊन सांगणार आहे. तेव्हा बाळजाबाई घाबरते आणि ती म्हणते की पण माझा मुलगा पुराव्याशिवाय कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. तर तेव्हा मात्र आता कृष्णा म्हणते, ते विश्वास पण ठेवणार आणि मी माझ्या कुंकवाचं रक्षण पण करणार, असं ओपन चॅलेंज मात्र आता ती बाळजाबाईला देते. त्यामुळे बाळजाबाईचा इगो प्रचंड दुखावतो आणि ती अजूनच रागावते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.